Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राम रहीम आपल्यासाठी एकच असून सर्व धर्म समभावाची शिकवण आपल्याला आहे. हर्षवर्धन पाटील यांचा चष्मा तपासून घेण्याची वेळ आलेली आहे. आमदार दत्तात्रय भरणे. ज्यावेळेस मी एकोणवीसशे ब्याण्णव साली छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदाच्या माध्यमातून माझ्या राजकीय कारकिर्दीत सुरुवात केली, त्यावेळी जाफर मुलाणी यांच्या रूपाने छत्रपती शिक्षण संस्थेत नोकरीला लावून माझ्या आयुष्यातील पहिली नोकरी मुस्लिम बांधवाला लावलेली आहे. त्याचबरोबर पंचवीस तीस वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये छत्रपती सहकारी साखर कारखाना, छत्रपती शिक्षण संस्था, रयत शिक्षण संस्था, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, अनेक खाजगी कंपन्या, P D C C bank तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून शासनाच्या विविध विभागांमध्ये असंख्य अल्पसंख्याक मागासवर्गीय भटक्या विमुक्त जातीच्या तरुणांना नोकरीसाठी आजवर मदत केलेली आहे. तसेच माझी स्वतःची भरणेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी ही तालुक्यामध्ये नावाजलेली संस्था असून या संस्थेत कर्जपुरवठा करणारा प्रमुख म्हणून माझा तरुण मुस्लिम बांधव त्या ठिकाणी नोकरी करत आहे. परंतु आपण जेव्हा एखाद्या अडचणीतल्या माणसाला मदत मदत करतो तेव्हा ती मदत माणुसकीच्या भावनेतून असली पाहिजे, त्यामध्ये कुठेही उपकार केल्याचा आविर्भाव नसावा. हे संस्कार माझ्यावर असल्यामुळे आपण केलेल्या मदतीची कधीच मी जाहीर वाच्यता करत नाही. त्यामुळे मी किती मुस्लिम बांधवांना नोकऱ्या लावल्या हे हर्षवर्धन पाटील यांनी सांगण्याची गरज नसल्याचे प्रत्युत्तर आमदार दत्तात्रय भरणे यांनी दिले. आमदार भरणे म्हणाले की हर्षवर्धन पाटील हे सलग वीस वर्ष मंत्री म्हणून काम करत होते, परंतु या कालखंडामध्ये त्यांनी इंदापूर तालुक्यातील मुस्लिम मोहल्ला मागासवर्गीय वस्त्यांना जाणीवपूर्वक विकासापासून वंचित ठेवले होते. परंतु आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थाने मुस्लिम समाज बांधवांसाठी अल्पसंख्याक विभागाचा स्वतंत्र निधी आणून प्रत्येक गावातील मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली आहे. तसेच इंदापूर तालुका विकासाच्या बाबतीत प्रगतीपथावर आला असून संकुचित प्रवृत्तीच्या मंडळींना आपण केलेला विकास बघवत नसल्याने त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. त्यामुळे यंदाही त्यांची राजकीय डाळ शिजणार नाही हे हर्षवर्धन पाटलांनी ओळखले असल्यामुळे नेहमीप्रमाणे कूटनीतीचा अवलंब करीत जाती धर्माचा उल्लेख करून जाणीवपूर्वक तालुक्यातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला आहे, असा आरोप यावेळी आमदार भरणे यांनी केलाय. तसेच विकासाच्या बाबतीत बोलण्याचा हर्षवर्धन पाटलांना नैतिक अधिकार उरला नसून त्यांच्या बावडा गावालगत असणाऱ्या लुमेवाडी या मुस्लिम बांधवांच्या मोठ्या गावामध्ये विरोधकांना कधीही निधी टाकावासा वाटला नाही, परंतु आपण या गावाला कोट्यवधी रुपयांचा निधी दिलेला आहे. तसेच इंदापूर शहरातील वीरश्री मालोजी राजे भोसले यांच्या गढीबरोबरच हजरत चांद शौली बाबांच्या दर्ग्यालाही विकास आराखड्यामध्ये कोट्यवधींची तरतूद केली आहे.
त्यामुळे राम रहीम आपल्यासाठी एकच असून सर्व धर्म समभावाची शिकवण आपल्याला आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचा चष्मा तपासून घेण्याची वेळ आलेली आहे. हे केवळ राजकीय स्वार्थासाठी असे वक्तव्य करत आहेत. त्यामुळे मी ठामपणे सांगतो, विकास हा माझ्या रक्तात आहे आणि इंदापूर तालुक्याचा आणि मुस्लिम समाजाचा विकास मी आणि मीच केला आहे. होय, मीच विकास केलाय असे निक्षून सांगत जे कोणी माझ्यावर टीका करत आहेत त्यांच्याकडे जनतेने दुर्लक्ष करण्याचे आवाहनही यावेळी आमदार भरणे यांनी केले आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.